मी गहू आणले मला झाडं पण आहे ना.
मग
हा
तू आणले तूच झाड. तू तुम्हाला दोघा बापल्या का चाळायला लावायला पाहिजे ते.
कुठं
टाकीन अरे.
जास्त कडे गेला ना, जास्त कडे
हं? खडे रे, खडे नाही पाहिजे. ठुशा असल्या ना ते कुठून काटून हे करतं माणूस. खड्याला नेहमी दर नेहमी दायना रोडनं जातं ते. काय खडे कधीच नाही इतके पाहिजे मात्र.
खडे निसून असे निसून काढ खडे मी फेकून द्यायच्या एक साईडला. घेऊ टाकलेत ऊन द्यायला. म्हणजे जास्त घाण पण जास्त मात्र पण आहे. याला तर आई आता याला चाळून घेईन, निसून काढून मस्तपैकी. आईमध्ये जास्त घाण आहे याच्यामध्ये गव्हामध्ये.
काय झालं, चांगले गहू नाही का?
चांगले नाही बाबा, गहू लय गदळ आहे.
किती गदाळ आहे?
बघा ते खडे निघले पावशेरभर तर खडे निघले दळण करता करता मग.
पाच हजार खडे निघले. आणि हे
ते चाळणी तेवढं.
हे चाळण आहे बघा मित्रांनो, याच्यात बारीक बारीक खडे पण आहेत, बारीक बारीक चुरी पण झालेली आहे गहू आहे. किती दो दोन्ही झाडावर निघते का?
हो.
तरी चार पाच जागेला बघितले मी मोंड्यात मम्मी, मी चार पाच जागावर बघून बरंच परत त्या जागेवर गेलो गहू आणण्यासाठी.
चांगले पाहून आणायचे.
तरी पण चांगले बघून आणले, चांगले ठोकर वोकर गहू येते.
गहू आहे चांगले पण गदळ आहे.
मोंड्यात काय भाव होता माहिती आहे का?
हां.
तीन हजार एक डायरेक्ट सव्वीसशे असा.
सविष्य कसा होता गहू?
ते बारीक होतं डायरेक्ट लगे, त्यात जास्त चुरी होती, ते जास्त हे पण होतं, काय म्हणते त्याला, काय म्हणते त्याला, ठोशा, त्या ठोशा जास्त होत्या, ठोशा पण जास्त, खडे पण जास्त, गहू बारीक होते.
त्याच्या
तर डायरेक्ट राशन राशनचे गहू, तुम्ही राशनचे गहू आणले खायला.
हो ते
हो, असे गहू बारीक बारीक गहू बारीक गहू होते ते. हे जास्त बरे आहे, ठोकर आहे. बघू पोळ्या करून कसे कसं होतं ते. हा
काय माहिती आता पोळ्या तर कशा यायला पाहिजे.
पण चांगल्या पोळ्या मला वाटतं.
पोळ्या चांगल्या यायला पाहिजे आता. इतकी मेहनत करून.
एकदमच तीन तीन गुटल आणले ना,
मग
एकदमच तीन गुटल गहू आणले. त्यातली आई म्हणते गहू खराब निघले एवढे जास्त, झाडाभर नाही झाडाभर निघते का?
एक तर धडाभराच्या वर आहे, दीड एक धडा आहे.
देखील झाडा निघते का?
हम्म.
हे किती आहे?
किती धडाभर आहे?
हे निघून काही
हा.
झालं ना, एवढं संपलं, शेवटचं ना ते.
हा.
तर तीन तीन क्विंटल गहू आणले ते, त्यातले धडा धडाभर गहू निघते किती धडा हा ना मम्मी?
हम्म. दीड धडा घाण निघली.
दीड धडा घाण निघली, कडे निघून धडाकचे खरे काय एखादा किलोवर निघन, जास्त निघन,
खडे नाही का धडाची. हा.
किलोशी निघते समजा. तरी पप्पाला म्हणलं तर आपण नंतर घेऊ म्हणलं गहू. पप्पांना ऐकलंच नाही, पप्पांना घेऊन टाकू म्हणलं, काय चक्कर मारा तीन दिन म्हणे.
मला वाटलं बघायलाच गेले तुम्ही गहू.
अरे बघायला गेल्यावर लगेच घेऊन आलो. पप्पाला म्हणून नंतर घेऊ म्हणलं आपण. पप्पा म्हणे घेऊन टाक म्हणे, चल म्हणा आता.
भाव कमी नाही होणार गव्हाचा.
आता भाव आणखी भाव वाढून गव्हाचा माहिती आहे का, बत्तीसशे.
हम्म.
आता आपण करोडपती आमचं केवढं कट्टा पडतो माहिती आहे का?
हा.
पन्नास किलोचा अठराशे साडे अठराशे भेटतो तो. आणि आणि एक क्विंटल आणला तर अठराशे छत्तीसशे, काय एक क्विंटल छत्तीसशे आला आणि एक क्विंटल कट पडला.
उगाच लोक घेते पण. हा. मोंढ्यातल्या याचा फरक आहे ना.
आता हा क्विंटल एक क्विंटल सत्तावीसशे पन्नासला पडला आहे एक क्विंटल,
हा.
सत्तावीसशे पन्नासला एक क्विंटल गहू पडला. मग करोडपती छत्तीसशे, तर किती सा किती डायरेक्ट हजार रुपये असते ना, डायरेक्ट हजार रुपये वाढले समजा.
हो.
तेवढा अजून एक धडा एक एक दोन क्विंटल तर गहू येते.
अजून एक क्विंटल गहू ज्वारी भरायचं आपल्याला.
ज्वारी भरायची का?
हम्म.
ज्वारी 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 कमी भाव आहे.
काय भाव विचारलीच नाही. एक क्विंटल आणायचे आपल्याला.
चोवीसशे असं बोलते का ना?
हम्म.
हां, चोवीसशे असं
अडे अडीच हजार येईन ते.
चोवीसशे म्हणले ते पण.
हम्म. कधी म्हणजे ज्वारी भाकर खातं माणूस.
काय एक क्विंटल आणली असती.
हम्म.
आता गहू ते संगच आणू डबल आपण.
एक क्विंटल गहू आणायचे.
एखादं क्विंटल गहू आणि एखादं क्विंटल ज्वारी.
ज्वारी.
बाजरी अर्धा एक क्विंटल आणून घेऊ.
बाजरी नाही आता कोण खात.
बाजरी नको उन्हाळ्यात, नको हिवाळ्यात.
कोण हिवाळ्यात पाहिजे बाजरी.
हिवाळ्यात खायला चांगली असते ना गरमीची.
हम्म. गरमी बाजरी उन्हाळ्यात खायला नाही पाहिजे बाजरी. ऊन गरमीची, गरमीचा उन्हाळा आधीच गरमी होती गरमाची.
जास्त खड निघली का? जास्त खड याच्यामध्ये, जास्त चुरी जास्त आहे.
हम्म. आता हे आणलं जमा करून झाडून झुडून घेऊन हे अलग चाळणं लागत कुटाणा.
याला पाण्यातून काढायचं मग
ते धुवायचं आहे आता.
बारीक बारीक आहे.
हम्म. या धुवायचं, याच्यात मस्त सोयाबीन टाकायची, मका टाकायची आणि बट्ट्या करायच्या.
हां, बट्ट्या करायचे काय बारीक याचे?
हम्म.
चांगला का बट्ट्या?
हा, मका टाकायची त्याच्यात थोडी, सोयाबीन टाकायची थोडी.
मग काय कापले तर सोयाबीन?
हा, सोयाबीन आहे. मस्त बट्ट्या करायच्या.
मग काय धडाडाभर नाही का? दोन धडे होते का बट्ट्याचं पीठ?
हा हा हा.
मस्त बट्ट्याच खायचं काम मस्त पीठ चालतं.
बट्ट्याच खात.
पप्पा कधी येणार आता?
बट्ट्याचं पीठ आलं का दळून आणायचं.
पप्पा कधी येणार गावाकडून?
काय माहिती आता.
काय बुधवारी येतो म्हणे. आज कोण आहे? सोमवार, मंगळवार, परदेशी पप्पा मग आले तर काम झालं नाही काय माहिती.
हो, लग्न आहे परादिशी. लग्न जाऊन तसंच इकडे येणार डायरेक्ट.
कुठं जायचं लग्नाला?
याला जाऊन सांगेल.
घनसावंगीला लग्न परदेशी आहे का?
हा.
लग्न डायरेक्ट लग्न लावून डायरेक्ट इकडे येणार आहे.
हम्म.
अच्छा, किती वाजेपर्यंत तू चालते गो?
तीन वाजल्यापासून आ बसले बाबा दळण चाळायला.
तीन वाजल्यापासून सात तीस एक सहा वाजल्यात.
हा, एक क्विंटल जॅक आहे काय गहू चाळायला.
एक क्विंटल एक क्विंटल दोन गुण होता ना?
हा.
एक क्विंटल डायरेक्ट एक क्विंटल तीन वाजल्यापर्यंत सहा वाजेपर्यंत. जास्त घाण निघली, जास्त घाण निघली.
हम्म. तीन वाजल्यापासून चाळायला बसले आत्ताशी गहू.
बरं, आता दुसऱ्या वेळेस तुलाच घेऊन जातो मग मी गहू आणायला. आता तर आपण दोघं जाऊ गहू ज्वारी आणि एक एक क्विंटल गहू आणि एक क्विंटल ज्वारी घेऊन येऊ.
बर.
हा,
मीच येते आता आणायला गहू.
आणि काय आणायचं म्हणतो तू?
काय नाही आणायचं, गहू आणायची आणि बाजरी आणायची.
गहू बाजरी.
हम्म.
बाजरी काय गाव बाजरी जात नाही म्हणजे ज्वारी, गहू ज्वारी.
बाजरी नाही, गहू आणि ज्वारी.
ठीक. मग
काय नाही बाप्पा, मग झाला आरमुड झाला जीव. दळण चाळू चाळू तीन क्विंटल चाळलंय.
चालूच हात हात तुझा हात दुखू नाही सगळा.
कंबडा गेलं मग. मग
चाळणी कोणाची ती? आपली चाळणी नाही ती?
आपले नाही शेजारी
आपली कोणती
आपली
फुटली फुटलेली ती?
कुठले
तर नवी चाळणी घ्यायची ना, काय पन्नास शंभर रुपये भेटत असेल ती.
शंभर रुपयाला आता येतात घेऊन येऊ आपण मोंड्यात असं याच्यात मामा चौकात.
ही मोठी गॅस चाळणी मंडप जत्राला भेटेल ना, एका जत्रातून घेऊन येऊ म्हटलं गेलो आपण तर. हां
हा
मस्त आहे. तीन वाजल्यापासून आई गहू चाळते बघा. इथपर्यंत गहू इथपर्यंत गहू पांगला होता एक क्विंटल होता पूर्णपर्यंत. किती तीन तीन बॅग भरलं, तीन गोणे भरलं, अर्धा बॅग भरलं, ते एक अर्धा क्विंटल निघत समजा. हे आहे आपलं पाठीमागचं बॅकग्राऊंड मस्तपैकी. हे क्रिकेटचं मैदान आहे ते. इथं येत जातं पाठीमागे क्रिकेट खेळण्यासाठी. ते सायकलचं मग सायकल तर दोन पोरं आहे तिथं. ते पाठीमागं मोसंबीचा बाग आहे मस्तपैकी. इकडं इकडं समृद्धी महामार्ग या साईडला मस्त. बघा आई म्हणते अशी एवढी माती निघली गावामध्ये. काय मामी एवढी माती निघली?
मात्र निघलं बाबा, दीड झाडा आहे मात्र, दीड झाडा
हे एवढं बारीक चुरा निघला याच्यामध्ये गावामध्ये येत पण, आणि एवढी माती पण निघली. किती अर्धा किलो भरती का?
पावशेर भरती ते खडे.
हे बघा मित्रांनो, असे गहू झालेत. आईनली भंबन लावली, गहू चांगलेच नाही आणलेत, असेच नाही आणलेत, असेच आणले, तसेच आणले. दुसऱ्या वेळेस आईलाच घेऊन जाऊ आपण, बरं मम्मी?
मी जे आणते दुसऱ्या वेळेस आता गहू मी ते
हो, आणि तुझ्याच पैशांची घेऊन ये. सगळं गाणे रे मम्मी,
लयच घाणे रे.
खालचे पण घालेले येतात नंतर
खालची कोणती घाणे सर झाडून झोडून काढते मी रोज गावात आहे तेवढी.
बारीक बारीक खडे.
हा रजीची सगळी बारी ती.
तू झाड जमत होता का? आम्ही झाडू, मी मी गहू आणले मला झाड पण आहे ना.
मग
हा
तू आणले तूच झाड. तू तुम्हाला दोघा बापल्या का चाळायला लावायला पाहिजे ते.
हो, मग काय चालले तर पप्पा आले, पप्पा चालायचं गहू.
लेक फिरत झोप घेत नाही काय नाही,
या सर्व मम्मी खालचे खालचे घे सगळे,
आणि बाप गावाला पळून जात.
घेऊ सगळे मम्मी.
हो घे सगळे जमा करून. त्या चाळणामध्ये नको लोटू, पण ते आलं चाळा लागतं.
कोणत्या झाडात पलीकडे ना
हम्म त्याच्यात नको लोटू.
बस का कर बंद.
हम्म, बस.